तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता ठिबक टाकणं चालू आहे. ही पेप्सी ठिबक कशा प्रकारे भाऊ फिट करत आहेत. तर बघू शकता ही पेप्सी ठिबक अशा प्रकारे इकडं या बेडवर टाकत आहेत. आणि हे बंडल, तर भाऊ हे बंडल आपल्याला कितीला पडलं आहे?
1400.
1400ला. बरं, तर हे किती फूट आहे बंडल?
हे ते 3200 फूट.
3200 फूट. बरं, तर एकरी किती सांगली तुम्हाला अशी बेड?
हे एकरी हे 6चा सरा मारला तर 2 खूप होतं ते.
बरं.
आणि चारचा 5चा सरा मारला तर 5 बंडल.
बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बळीराजा आहे का? हे बळीराजा फ्लॅट ड्रीप कंपनीचं बंडल आहे पेप्सी. आणि आपण कोणती या कंपनीची मार्केटिंग वगैरे करत नाही. तर हे बांधू आपल्याला रस्त्यानं जाताना ठिबक लावताना दिसू लागले. तर बघू शकता आता हे कशा प्रकारे आता इथं या बेडवर आपली काय लागवड करणार आहात इथं?
मिरची.
मिरची का? मल्चिंग टाकून. बरं बरं. तर हे बघू शकता जुनाच पाईप आहे, त्यालाच हे केलेले आहेत नळतुट्या लावलेल्या. आणि हे बघू शकता अशा प्रकारे ते भाऊ तिकडं पाय आपले जे नळी आहे ते घेऊन जात आहेत. आणि बघू शकता हे अशा प्रकारे सोपस्कर जातं. आणि असा टेक्निकल दिमागानं जास्त मेहनत न घेता अशा प्रकारे यांचं काम चालू आहे. आणि हे जे बेड आहे याच्यावर मल्चिंग टाकून मिरची लावणार आहेत. मिरचीचे रोपं काय बुक केले का आपण?
हो, केले.
बरं बरं. कोणती कंपनी लावणार काय? अंकुर का?
अंकुर 2121.
अंकुर 2121.
हो.
बरं बरं. तर आता हे तुमचं क्षेत्र किती आहे म्हणले?
ते 1 एकर का?
1 एकर. बरं. आता हे
1 एकरचा आहे. त्या जिगजॅग पद्धतीनं समजा जवळपास एक अंदाजे सांगायला समजा 6,000च्या जवळपास रोपं लागतील याला.
बरं बरं. रोप आपण बुक केवढ्या काडी काय केलं का?
मला वाटते 1 रुपया 20 पैशाला काहीतरी काडी द्यायला तर.
बरं बरं. आणि आपल्याला पाणी कशाचं आहे, बोरचं विहिरीचं?
हा, विहिरीचा.
विहिरीचं आहे का?
हा.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे पाईप इकडं आथरलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो तिकडे एक बंडल संपलेलं आहे आणि इकडं त्या घरापर्यंत आणि इकडं त्या झाडापर्यंत असं यांचं हे मिरचीचं लागवड क्षेत्र होणार आहे. तर आता याच्यातलं काही तुमचं हे जे आपलं ठिबकचं चालू आहे, याच्यात जुनं सामान नवीन सामान कोणतं लागलं?
छेड्या वगैरे जुन्या होता, हे पहिल्याच होत्या स्टॉक, फक्त बंडल नवीन आणले आणि हे नळ.
बर, हे नळ का?
हा, कारण हे पहिले चारच्या याच्यावर फिटिंग होती या छड्याच्या.
बर.
चारची याला सहाचा सरा असल्यामुळं दुसरीकडे समजा याला हे करावं लागते, छिद्र करावं लागते.
बर.
त्यामुळं पुन्हा दुसरीकडे छिद्र करून सनी आता हे फिट केलेले आहे.
फिट केली आहे की नाही? तर हे नळ आपल्याला केवढ्याला पडले बरं?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक आहे की नाही?
हा.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये आखाडा बाळापूर इकडे हे 5 रुपयाला पडते. तुमच्या भागामध्ये कितीला पडते हे नक्की सांगा. आणि हे बंडल जे आहे हे यांनी 1400 रुपयाला आणलेलं आहे. आणि तुमच्या भागात या पेप्सी बंडलची किंमत काय आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि हे बघू शकता अशा प्रकारे हे पाईप अशा प्रकारे कापून फिट करत आहेत भाऊ. आणि फिट करून त्यावर एक कॅप राहते, ती कॅप लावली की ते एकदम फिट होते आणि काढायला पण सोपं आहे की नाही? बरं. तर नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.